नमस्कार मित्रांनो, खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज आपणासमोर नवीन प्रात्यक्षिक मी सादर करीत आहे. बघा, आपण इयत्ता दहावीच्या विज्ञान विषयामध्ये मानवी डोळा व त्यातील भिंगाचे कार्य कसे चालते हे आपण आज प्रात्यक्षिकाद्वारे बघणार आहोत. यासाठी आपण बोकडाचा डोळा वापरणार आहोत. बोकड्याच्या डोळ्याची आणि आपल्या डोळ्याची, मानवी डोळ्याची रचना ही सारखीच असते. तर बघा, आपण पहिल्यांदा डोळ्याच्या विविध भागांची माहिती अगोदर करून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला जो हा काळा रंग दिसतोय हा मध्ये, ही म्हणजे डोळ्याची बाहुली आहे. आणि हे जे काही सफेद सफेद आपल्याला ह्या बाजूचं दिसतंय, हा हे म्हणजे काय आहे, डोळ्याचं बुबुळ आहे. आणि ही या बाहुलीची ही कडा आपल्याला इथे दिसून येते आणि याच्यावरती पापणी असते, हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. तर त्यानंतर डोळ्याच्या आपण पाठीमागच्या बाजूला जर गेलो तर बघा आपल्याला इथे दिसते ही नेत्रचेता आहे. म्हणजे आपण डोळ्याने जे काही पाठ बघितलं ती चेतना आपल्या मेंदूपर्यंत पोचवण्याचं काम ही नेत्रचेता करत असते. आणि याच्याच शेजारी दृष्टिबिंब पण असतं आणि याच्यामध्ये <clears throat> ह्या भागामध्ये रक्तवाहिन्या, डोळ्यामध्ये ज्या रक्तवाहिन्या असतात त्या असतात त्याच्यामध्ये. हां बघा विद्यार्थी मित्रांनो, आता डोळ्यात प्रवेश करणारे जे काही प्रकाशाचे किरण असतात ते जास्तीत जास्त अपवर्तन पारदर्शक पटलाद्वारे होत असतो. आणि मग या पटलाच्या ज्या पाठीमागच्या बाजूला आता आपण मध्ये बघणार आहोत, पाठीमागच्या बाजूला जो गडद मांसल असा एक पडदा असतो त्यालाच आपण काय म्हणत असतो, बुबुळ असं म्हणत असतो. आता वेगवेगळ्या लोकांच्या बुबुळाचे रंग हे वेगवेगळे असतात, हे तुम्ही पाहिले असतील, जसं की आपण म्हणतो घारे डोळे वगैरे त्या प्रकाराचे. आता बुबुळाच्या मध्यभागी, ह्या बुबुळाच्या मध्यभागी जर आपण बघितलं तर आपल्याला एक छोटंसं छिद्र दिसतं, त्यालाच आपण डोळ्याची बाहुली असे म्हणतो. डोळ्यात जे काही प्रवेश करणारे प्रकाश किरण असतात यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठीचं काम ही डोळ्याची बाहुली उपयुक्त असते. प्रकाश जास्त असेल तर बाहुली अंकुचन पावते, कमी असेल तर ती रुंदावते. आता डोळ्याच्या बाहुलीच्या लगत मागे पारदर्शक द्विबहिर्गोल स्फटिकमय भाग असतो, तो भिंग होय. आता तो जो भिंग आहे स्फटिकमय भिंग, त्याच्या नाभी अंतरामध्ये काय होत असते, सूक्ष्म अशी हालचाल आपल्याला घडून येताना दिसत असते. आणि या भिंगामुळेच डोळ्याच्या आत, ह्या डोळ्याच्या आत मध्यभागी पडद्यावर वास्तव आणि उलट प्रतिमा दिसते. तर आता आपण <coughs> हा मधला भाग कसा असतो तो आता आपण प्रात्यक्षिकाद्वारे पाहणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण यासाठी एक कटर घेतलेला आहे. कटरने आता आपण याचं इथे कापणार आहोत आणि मधला भाग कसा असतो तो आपण बघूया.
हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आता याला कापलेलं आहे. याच्यानंतर तर याच्यामध्ये बघा, हे स्फटिकमय मांसल असा जो पदार्थ आहे तो आता बाहेर येताना आपल्याला दिसतोय. हा बघा, हा स्फटिकमय मांसल असा भाग आपल्याला इथे काय होतोय, दिसून येतोय. आणि जो भिंग असतो तो भिंग कसा असतो तो आता आपण बघूया. आपण पाहिलंच की बाहुलीच्या कम्प्लिटली मागे तो भिंग असतो. हा बघा, हा भिंग या ठिकाणी असतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डोळ्याच्या मागे हा बहिर्गोल भिंग असतो. आता या बहिर्गोल भिंगाचं तुम्हाला काम माहिती आहे काय? आपण मेणबत्तीच्या साहाय्याने एक प्रयोग बघतो <clears throat> की त्याच्यात आपल्याला मेणबत्तीची पेटती ज्योत जी आहे ती आपल्याला काय दिसते, उलट दिसते. तर आता आपण या भिंगाच्या साहाय्याने मेणबत्तीची ज्योत आपल्याला कशी दिसेल, आत्ताच आपण पाहिलं की <clears throat> ह्याच्यामध्ये आपण डोळ्याच्या आतील पडद्यावर जी प्रतिमा तयार होते ती कशी होते, वास्तव आणि उलट प्रतिमा तयार होते. ती कशी होते ती आता आपण या भिंगाच्या साहाय्याने पाहणार आहोत. याप्रमाणे आपल्याला मेणबत्तीची ज्योत उलट दिसते आहे. Thank you.